नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण पाहत आहात मानवतमधील लाईव्ह कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चालू करूयात आपला व्हिडिओ.
बोल गजानन महाराज. ऐका, सर्व शेतकरी बांधवांना सूचित करण्यात येते की शनिवार रविवार दोन दिवस आपला कापूस लिलाव बंद आहे. नंबर दोन, प्रायव्हेट मार्केटला सात बारा आधार कार्ड. नंबर तीन, जो माल पाठीमागा असेल तोच माल शेवट पस्तोर निघाला तर तुम्हाला एक पैशाची तकलीफ नाही. नंबर चार, खाली आता आपण ऑप्शन सुरू करू. वीस हजार, दहा हजार, पंधरा हजार उद्यापासून परवा म्हणजे सोमवारपासून सोमवारपासून पेमेंट आपल्याला पुरं भेटेल. आजच्या दिवस काय म्हणले झालं का? ओके. ऐका, व्यापारी बंधू बंधुकून आपल्याला आचारसंहिता संपली म्हणा, आजपासून पेमेंट आपल्या गाडीचं पुरं दिल्या जाईल.
धन्यवाद.
अडसष्ट सौ पचास पचहत्तर अस्सी सत्तर सौ पाच पच्चीस तीस चालीस पैंतालीस पचास पचपन साठ रुपया पैंसठ सत्तर सत्तर अस्सी पचासी नब्बे पिचानवे सात हजार पाच दस पंधरा पच्चीस तीस पैंतीस चालीस पैंतालीस पचास सात हजार पचास.
नंबर एक क्वालिटीचा कापूस
नाही हो, आता सांगतो तुम्हाला.
आपण पाहतात सात हजार पाच रुपये. हा पण नंबर एक क्वालिटीचा कापूस.
आपल्या याच्यातून कापूस आणायला जमते का नाही?
तर आपण पाहतात हा जी जी लाईन दिसत आहे ही सी सी आयची खरेदीची लाईन आहे. मानवतमधील सी सी आयची खरेदी सात हजार पाचशे एकवीसपर्यंत रेकॉर्ड रेट भाव हा मानवतमधील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सी सी आयला मिळालेला आहे.